मुलांनो, पोलिसांची भीती बाळगू नका, ते तुमचे मित्र आहेत. कोणत्या तक्रारी पोलिसांकडे करायच्या, कोणत्या इतर विभागाकडे याचीही माहिती घ्या. पोलीस त्यांची शस्त्र कशासाठी आणि कोणत्या वेळी उपयोगात आणतात हेही जाणून घ्या आदींची माहिती अगदी गप्पांच्या ओघात ठाणे शहर पोलिसांनी काल विद्यार्थ्यांना दिली आहे. निमित्त होतं पोलीस रेझिंग डेचं. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 2 जानेवारी 1960 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाला त्यांचा स्वतंत्र ध्वज देण्यात आला. तेव्हापासून हा दिवस रेझिंग डे म्हणून साजरा होतो. ठाणे पोलीस आयुक्तालयातही दरवर्षीप्रमाणे यंदाही 2 ते 5 जानेवारी 2020 दरम्यान विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. नौपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी या निमित्तानं सरस्वती 8वी ते 9वीपर्यंतच्या सुमारे 60 विद्यार्थ्यांना गटागटांना पोलीस यंत्रणेची माहिती दिली. यामध्ये पोलीस ठाण्याचं कामकाज कसं चालतं, ठाणे अंमलदार, मुद्देमाल याबाबतची माहिती, तसंच SLR पासून अश्रुधुराच्या नळकांड्यांपर्यंतच्या शस्त्रास्त्रांची माहिती त्यांना मोकळेपणानं देण्यात आली. जमाव नियंत्रणापलीकडे गेल्यानंतर त्यावर थेट लाठीचार्ज किंवा गोळीबार करण्यापेक्षा अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यासाठी गॅसगनचा कसा उपयोग केला जातो, याशिवाय 9 mm पिस्तूल, कार्बाईन, सेल्फ लोडेड रायफल आदी आधुनिक शस्त्रांचीही माहिती विद्यार्थ्यांनी पोलीस काकांकडून जाणून घेतली.
कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं, काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच पोलीस आयुक्तालय ठाणे शहरामध्ये 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने रोज शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनला आणून पोलीस स्टेशनमधील कामकाज कसं चालतं, तसेच त्यांना शस्त्र प्रदर्शन केलं जातं व त्या शस्त्राबद्दल माहिती दिली जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक रोज दोन शाळेमध्ये सायबर एक्सपर्ट व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीनं सुद्धा शाळेमधील विद्यार्थ्यांना महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा, सेफ्टी मेजर्स कसे घ्यायचे याबद्दल रोज त्यांना लेक्चर चालू आहेत. त्याचप्रमाणे आपण नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं मेडिकल कॅम्पसुद्धा आयोजित केलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांचा मीटिंग पण आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर जे पोलीस मुख्यालयाचं बँड पथक आहे, ते पण तलावपाळी येथे बँड पथकाचं वाद्यन झालेलं आहे. उद्या 5 तारखेला सकाळी 7 वाजता आम्ही सायकल प्रेमी व नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं एक सायकल राईडचं पण आयोजन केलेलं आहे. सदरचा सायकल राईड हा चिंतामणी चौक ते घाणेकर सभागृहाच्या तिकडे उपवनकडून वापस असा आणि एक जॉय राईड पण आहे. असे सर्व कार्यक्रम या रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगानं आयोजित केलेले आहे. आणि उद्याची जे सायकल राईड आहे त्याला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. त्याची जी लिंक टाकली होती त्या लिंकमध्ये आत्तापर्यंत 507चं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्याप्रमाणे त्यासाठी उद्या आपण सर्वांनी सायकल राईडच्या तिथं यावं अशी आपल्याला विनंती करतो.
सर, महिला.